ऐकलं माझ्या यांची हीच मजा पाहिजे आपल्याला. हाय ब्रो,
काय तुझं नाव काय?
विशाल. विशाल.
विशाल भाऊ, कुठला आहे तू?
आज जो ब्लॉग टाकतोय तो विशाल टाकतोय. आज या आमच्या गावामध्ये विशाल त्याच्या सगळ्या टीमला घेऊन आलाय आणि तो ब्लॉग टाकतोय. आमच्या गावाचं सौंदर्य बघा आणि खुश व्हा.
okay Bro, bye, चल बाय बाय.
Thank you, thank you. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. ॲक्च्युली 2 दिवस आम्ही खूप मजा मस्ती केली, खूप धमाल केली. काल रात्री मी व्लॉग एंड केला होता आणि आज सकाळपासून आता दुपारचा आमचा चेकआउट होता. खूप मस्ती केली. हा आमचा भाऊ आहे मिथून. काल सकाळपर्यंत हा येणार नव्हता आणि संध्याकाळी मरत मरत, हा चांगला दिसतोय तू.
चांगला दिसतोय.
संध्याकाळी STचा प्रवास, ट्रेनचा प्रवास, नंतर डुगडुग्याचा प्रवास आणि रात्री 9 वाजता आमच्या जॉईन झाला.
रिक्षाचा प्रवास, मोबाईल स्विच ऑफ करून.
खूप बरं वाटलं तो आला. घरी त्याला करमत नव्हतं, दिवसभर व्हिडिओ कॉल करत होता. आणि आता आम्ही चाललोय. मी हा व्लॉग दुसरा व्लॉग ह्याच्यासाठी बनवतोय. आम्ही जवळपास इथे एक वॉटरफॉल आहे, तिकडे जातोय जरा एन्जॉय करायला. हा आपला अजय भाऊ.
आज बंद करना गरीब आदमी.
तर मित्रांनो, तुम्हाला मी बोललो ना, आता आम्ही चाललोय वॉटरफॉलवर जरा एन्जॉय करायला. तर इथे आम्ही आलोय. खूप छान व्ह्यू आहे इथे एकदम. म्हणजे इथे मागच्या साईडला बघा वॉटरफॉल दिसतोय, जवळच आहे आणि खूप छोटा आहे, म्हणजे जास्त रिक्स वगैरे नाही म्हणून आम्ही थांबलोय. काय म्हणते भाऊ, कसं वाटतं तुला?
छान वाटतंय.
आणि हे बघा, इथे मागे हा जो वर सुळका दिसतोय तो सरसगडचा सुळका आहे. म्हणजे इथे पालीच्या शेजारी तो सरसगड आहे, महाराजांचाच म्हणजे इतिहासकालीन ते आहे एकदम. वॉच टॉवर असेल ते पण इथे आहे. आणि खूप छान व्ह्यू आहे बघा, आजूबाजूला एकदम पूर्ण ग्रीनरी आहे. तर आता मी जातोय तिथे वॉटरफॉलवर. सगळे गेले आहेत, आता इथे गाडी पार्किंग वगैरे केली आणि आम्ही जातोय. तर जातो आम्ही, कशी एन्जॉय वगैरे करतो वॉटरफॉलवर, तुम्हाला दाखवतो.
चला,
आणि व्ह्यू तर एक नंबर व्ह्यू आहे इथे.
व्ह्यू तर एक नंबर व्ह्यू आहे. तर आम्ही ज्या ठिकाणी थांबलोय त्या गावाचं नाव आहे विठ्ठलवाडी. हे बघा मागे लिहिलेलं आहे विठ्ठलवाडी. आता जातो आम्ही आतमध्ये जरा एक्सप्लोर करत फिरत फिरत आज जातो, खूप एन्जॉय करू. खरंच खूप छान वाटतंय. Let's see.
तुषार काढ ना यार फोटो.
फोटो काढायला आला इथे.
अरे व्ह्यू तर भारीच आहे, एकदम मस्त व्ह्यू आहे. पण निसर्गामध्ये खेळणं एक वेगळीच कला आहे.
निसर्गामध्ये खेळणं वेगळी कला आहे. तर या तुम्हाला दाखवतो मी कशा प्रकारे एक्सप्लोर करतो ते.
चालू कर, चालू कर ना अभी.
ते बघा सगळे मित्र आलेत आपले आता. हा नीरज भाऊ, ह्याला तर तुम्ही बघितलं असेल मागच्या एका ब्लॉगमध्ये. कैसा लगा?
अभी हमारा रिसोर्ट सेशन पूरा हो गया है, तो हम गांव के एक वाटरफॉल में आए हैं. व्यू बहुत अच्छा लगा. हम उतर के आए देखने के लिए. काफ़ी अच्छा व्यू है. दूर से इतना अच्छा दिख रहा है तो पास से कितना प्यारा होगा.
सही बात.
आणि खोपोलीला विठ्ठलवाडीला हा डॅम्प आहे, मस्त वॉटरफॉल आहे रोडच्या बाजूला.
इकडे आहे
थोडा आता जरा मजा घेऊन येऊ आम्ही,
वॉटरफॉल आहे, म्हणजे असं काय आम्ही रिस्की पॅचवर जात नाही,
हे फक्त शैलेश बॅग घेऊन आला आहे, फक्त शैलेश बॅग घेऊन आला आहे.
कारण की आमचा ग्रुप रिस्क कमी घेतो.
आम्ही रिस्क घेणार नाही. ॲक्च्युली वॉटरफॉल छोटा वाटतोय आणि जवळ गेल्यावर तो मोठा वाटेलच, नाही असं नाही.
पण वॉटरफॉल मध्ये जाणं आमचं नाही इलाज आहे, कारण की आम्ही कोणी आंघोळी नाही केली आहे.
हा. तर आम्ही जातोय जरा आता मस्त तिथे एक्सप्लोर वगैरे करू आणि खालीच थोडंफार बाजूला आंघोळ वगैरे करून मग आम्ही मुंबईला जायला रवाना होऊ. तिथे छान असा निसर्ग आहे बघा.
ऐकलं माझ्या काय यांची हीच मजा पाहिजे आपल्याला. हाय ब्रो
काय तुझं नाव काय?
Vishal, Vishal,
भाई, आज जो ब्लॉग टाकतोय तो विशाल टाकतोय.
विशाल भाऊ, कुठला आहे तू?
आज या आमच्या गावामध्ये विशाल त्याच्या सगळ्या टीमला घेऊन आलाय आणि तो ब्लॉग टाकतोय. आमच्या गावाचं सौंदर्य बघा आणि खुश व्हा.
okay bro, bye, चल बाय बाय.
thank you, thank you.
तर मित्रांनो बघा, आलोय मी आता इथे वॉटरफॉलला. त्या गावचे दादा होते, त्यांनी सांगितलं खरंच खूप छान निसर्ग आहे, एकदम सौंदर्य एकदम भारी आहे. डोळ्यांनी बघाल तर एकदम छान आहे. बघा सगळे एन्जॉय करतात इथे आणि खरंच खूप छान व्ह्यू आहे एकदम. तर आता थोडा चढणीचा भाग आहे.
त्यांनी काय जसं लढा जायचं ना तसं असं वाटतं की युद्धाला चाललो आलो.
साऊंड क्वालिटी जरा लो झाली तर समजून घ्या, कारण वॉटरफॉलचाच जास्त आवाज आहे इथे. आता मी जातो पाण्यात उतरतो. आमचे मित्र ऑलरेडी पोचले आहेत, आम्ही मागे थांबलो होतो. त्यामुळे तुम्हाला दाखवतो मी. थोडा जी वाट आहे जरा घसरणीची आहे, येताना सावकाश या कधी आलात तर. जरा अडचणीची जागा आहे. हे आपले मित्र सगळे इथे एन्जॉय करतायत. मी थोडा हळूहळू जातलोय. बघा हे सगळे माझे माझे मित्र एन्जॉय करतायत. थांबा दाखवतो, अजून जरा पुढे जातो. खोल आहे एवढं आहे ना, केवढा खोल आहे. ए मित्रा इथे किती खोल आहे? ए मित्रा उभा राहा. एवढं. हा मोबाईल सांभाळतो तुला. तर फायनली इथे वॉटरफॉलला पोहोचलोय आणि बघा हे माझा भाऊ. ए पावडी होरी. 1 2 3. ए विशाल कुठे गेला? विष्णू बोलला, विष्णू विष्णू बघा विष्णू. खूप मस्त वॉटरफॉल आहे, खूप छान मजा करतोय आम्ही. मी पण थोडा भिजतो वगैरे, तुम्हाला मी समोरून दाखवतो काय व्ह्यू आहे तो. तेव्हा ही पब्लिक सगळी कशी एन्जॉय करते एकदम.
फायनली आम्ही खूप एन्जॉयमेंट वगैरे केली इथे. विठ्ठलवाडी या गावाचं नाव आहे, त्यातला हा छोटासा धबधबा आहे. आणि त्या गावातील मुलांना मी विचारलं काय धबधब्याचं नाव वगैरे आहे काय, तर तो बोलला धपकी असं नाव आहे. खूप धमाल केली आम्ही, मजा आली खूप. तर हा व्लॉग मी इथे एंड करतो आहे. नक्कीच तुम्ही आवर्जून एकदम बघितलात त्याबद्दल धन्यवाद. असेच माझे काय ना काय व्लॉग्स येत असतील, तुम्ही बघत राहा. तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिला सबस्क्राईब करा. Bye bye. Shailo, कसं वाटलं तुला?
चला बाय बाय, मस्त एकदम. या व्हिजिट करा इथं.
पालीला आम्ही दुसऱ्यांदा आलो आणि इथे येऊन आम्हाला नवीन जागा काहीतरी दिसली आता. खरंच खूप छान वाटलं.
जर यायचं असेल तर पालीला विठ्ठलवाडी आहे, विठ्ठलवाडीमध्ये हा धबधबा आहे.
धपकी.
रस्ता बाय बाय रोडच आहे एकदम, तुम्हाला दिसेल पटकन. आणि मेन चांगलं आहे की रिस्की नाही धबधब्याला, जरा पण रिस्क नाही.
हां, जरा पण रिस्की नाही. आणि जरा धबधबा म्हटलं तर पाय बी असे बुळबुळीत असतं तिथे खातळ, तर सावकाश जा वगैरे. चला बाय बाय.